भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे बुलढाण्यात आज संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. सकल ख्रिश्चन समाजाच्या वतीने जोरदार आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोठ्या संख्येने ख्रिश्चन बांधव रस्त्यावर उतरले असून त्यांनी आमदारकी रद्द करा, गुन्हा दाखल करा अशा घोषणा दिल्या. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला, जिथे आंदोलकांनी लेखी निवेदन देत पडळकर यांच्यावर तत्काळ कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. आमच्यावर टीका सहन केली जाणार नाही, आमच्या श्रद्धेचा अपमान सहन केला जाणार नाही, असा स्पष्ट इशारा आंदोलकांनी दिला. ख्रिश्चन समाजाने पुढे सांगितले की जर कारवाई झाली नाही तर हे आंदोलन विभागीय स्तरावर आणि दिल्लीपर्यंत नेले जाईल. त्यामुळे प्रशासन आणि राजकीय वर्तुळात खळबळ निर्माण झाली आहे. ही प्रतिक्रिया केवळ धार्मिक भावना दुखावल्यामुळे नसून समाजाच्या अस्मितेच्या रक्षणासाठीचा उठाव आहे, असंही आंदोलकांनी सांगितलं.
आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूला मारण्याकरता 11 लाख रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे आणि त्यांचं जे वक्तव्य आहे त्याच्याकरिता त्याला निषेध म्हणून आम्ही सर्व बुलढाण्याच्या जिल्ह्यातील सर्व ख्रिस्ती बांधव या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की आमदार गोपीचंद पडळकर त्यांची आमदारकी रद्द व्हावी आणि त्यांच्यावर योग्य ते शासनाने कारवाई करावी, जेणेकरून ख्रिस्ती बांधवांबद्दल आज ते आज बोलले, उद्या पण ते असं बोलू शकतात, म्हणून त्यांना त्यांनी चांगला धडा शिकवावा आणि त्यांना सबक द्यावी. आणि यापुढं ख्रिस्ती समाजाकरता एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि धर्मगुरूला एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, म्हणून धर्मगुरूला आणि ख्रिश्चन समाजाला संरक्षण मिळावं ही आमची शासनाकडे विनंती आहे.